मंडळी, आपण बायकांचं काम थोडंसं सोपं होण्यासाठी आज इथे एक वाटण बनवत आहे. सुक्या खोबऱ्याचे उभे पातळ काप करून घेतलेले आहेत, ते चांगले गोल्डन ब्राऊन कलरवर भाजून घेतले. त्याच तेलामध्ये उभा पातळ चिरलेले 3 ते 4 कांदे घातले. कांदा भाजतोय तोपर्यंत भाजलेलं खोबरं, लसूण आणि आलं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. कांदासुद्धा चांगला तांबूस कलरवरती भाजून घेतला आणि संपूर्ण थंड करून थोडं पाणी घालून कांदासुद्धा मिक्सरमध्ये चांगला बारीक करून घेतला. त्यानंतर त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आणि वाटून घेतलेले सगळे जिन्नस यामध्ये घालून घ्यायचे आणि चांगले परतून घ्यायचे. यामध्ये पाण्याचा अंश आहे तो सगळा गेला पाहिजे एवढ्या इतपत परतायचं. साधारणतः 7-8 मिनिट परतावं लागतं. वाटण जास्त दिवस टिकावं किंवा लवकर परतलं सुद्धा जावं यासाठी यामध्ये मीठ घातलं. मीठ प्रिझर्वेटिव्ह म्हणून ॲक्ट करतं. वाटण चांगलं 7-8 मिनिट परतून घेतलं. त्यानंतर हे वाटण संपूर्ण थंड करून घ्यायचं आणि हवाबंद डब्यामध्ये घालून एक फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. 15 ते 20 दिवस आरामात टिकतं. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा घालू शकता. टोमॅटो बारीक करायचा आणि वाटणासोबतच चांगला भाजून घ्यायचा. हे वाटण वापरून तुम्ही व्हेज नॉनव्हेज कोणत्याही भाज्या करू शकता. एका कस्टमरची मटन ग्रेव्हीची ऑर्डर होती, संपूर्ण स्वयंपाकच सांगितलेला होता, त्यासाठी मी हेच वाटण वापरून मटन ग्रेव्ही बनवली. हे वाटण वापरून तुम्ही छोले, राजमा, बटाटा किंवा वांग्याची सुद्धा भाजी बनवू शकता. चिकन मटन सुद्धा ह्या वाटणापासून खूप चांगले बनले जाते. हेच वाटण वापरून मी चण्याची सुद्धा भाजी केलेली होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो सुद्धा करा.